Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शासकीय धान्य गोडाऊन भीषण आग, धान्य झाले जळून खाक. राळेगाव येथे दिनांक 6/7/2025 रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग, धान्य लागली. या भीषण आगीत धान्य झाले खाक. सदर आग लागल्याची माहिती तहसीलदार सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव अमित भोईटे, केशव पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, ठाणेदार शीतल मालटे यांना मिळताच तातडीने सदर घटनास्थळी पोहोचून तातडीने राळेगाव, कळंब, यवतमाळ येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दलात तातडीने पोहोचून तसेच स्थानिक समाजसेवक यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले व भीषण आगीवर नियंत्रण मिळवले असून शासकीय धान्य गोडाऊनला लागलेले भीषण आगीचे गुलदस्त्यात आले. सदर घटनेचा पंचनामा पोलीस महसूल प्रशासन करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव सह शंकर पंधरे, राळेगाव, यवतमाळ.